नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ STI 2016. महाराष्ट्रात नागचंपा, पांढरा सिडार, फणस, कावसी इत्यादी वृक्ष खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या अरण्यात आढळतात? 1. उष्णकटिबंधीय सदाहरित, 2. उष्णकटिबंधीय निमसदाहरित, 3. उपउष्णकटिबंधीय सदाहरित, 4. उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी. तर या PYQचं उत्तर होणार 1. उष्णकटिबंधीय सदाहरित. पुढील PYQ PSI 2016. Amboli आणि इगतपुरी येथे कोणत्या प्रकारचे अरण्य आढळते? 1. उष्णकटिबंधीय निमहरित अरण्य, 2. उष्णकटिबंधीय सदाहरित आर्द्र अरण्य, 3. उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी अरण्य, 4. उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी अरण्य. तर या PYQचं उत्तर होणार 1. उष्णकटिबंधीय निमहरित अरण्य. पुढील PYQ STI 2015. उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी अरण्यात पुढीलपैकी कोणती झाडे आढळतात? ए सागवान, बी शिसम, सी अंजन, डी तिवर, ई हिरडा. पर्यायी उत्तरे: 1 ACDE, 2 CDEE, 3 ABC, 4 ABCE. तर या PYQचं उत्तर होणार 3 ABC. पुढील PYQ STI 2014. महाराष्ट्रातील मोसमी वनातील वृक्षाची पाने उन्हाळ्यात गळून पडतात कारण: 1. उन्हाळ्यात पाऊस पडत नाही, 2. उन्हाळ्यात तापमान जास्त असते, 3. उन्हाळ्यात हवामान विषम असते, 4. बाष्पीभवन कमी करण्यास्तव. तर या PYQचं उत्तर होणार 4. बाष्पीभवन कमी करण्यास्तव. पुढील PYQ STI 2014. पुढील कोणते विधान योग्य आहेत? ए. मोहगनी उष्णकटिबंधीय पानझडी जंगलात आढळतात. बी. सुंदरी किनारवर्ती जंगलात आढळतात. पर्याय उत्तरे: 1. केवळ ए योग्य, 2. केवळ बी योग्य, 3. ए व बी दोन्ही योग्य, 4. ए व बी दोन्ही अयोग्य. तर या PYQचं उत्तर होणार 2. केवळ बी योग्य. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.